सेनगाव तालुक्यातील विविध रेती घाटावरून बेसुमार अवैध रेती उत्खनन करून उपसा करण्याचा गंभीर प्रकार घडत आहे. दुसरीकडे घरकुल लाभार्थ्यांची रेती अभावी बांधकामे रखडली आहेत. प्रशासनाने मुबलक दरात रेती उपलब्ध करून अवैध रेती माफिया विरुद्ध कठोर कारवाई करावी या प्रमुख मागणीसाठी तहसील कार्यालयात शनिवारी पंधरा तारखेला रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख व कार्यकर्त्यांनी चक्क ढोल बजाओ आंदोलन छेडले. सेनगाव तालुक्यातील विविध रेती घाटावरून दररोज रात्री बेसुमार अवैध रेती उत्खनन करून उपसा करण्याचा गंभीर प्रकार घडत आहे. हा प्रकार मागील अनेक दिवसापासून सुरू आहे. तालुक्यात शेकडो गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांची बांधकामे रेती अभावी रखडली आहेत. तालुक्यातील विविध रेती घाटावरून अवैध रेती उपसा करून चोरटी वाहतूक करणाऱ्या रेती माफिया विरुद्ध कठोर कारवाई करावी व रेती माफियांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी प्रशासनाकडे केली होती. मागणीची दखल न घेतल्यास ढोल बजाओ आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला होता. शनिवारी पंधरा मार्च रोजी दुपारी बारा वाजता शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, शिवसेना कार्यकर्ते व घरकुल लाभार्थी यांनी तहसीलच्या आवारात ढोल बजाओ आंदोलन छेडले. आंदोलनाला दरम्यान अवैध रेती उत्खनन बंद करा, दोषींवर अधिकारी व रेती माफिया विरुद्ध कठोर कारवाई करा, घरकुल लाभार्थ्यांना मुबलक दरात रेती उपलब्ध करून द्या यासह विविध घोषणाबाजीने तहसील परिसर दणाणून गेला होता. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, प्रवीण महाजन, प्रकाश पाटील, पिंटू गुजर, रवी देशमुख, करण देशमुख, जगदीश पाटील, देविदास कुंदरगे, वैभव देशमुख, विलास सुतार यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलन अर्धा तास चालले. जिल्हाधिकारी कार्यालयात तर ढोल बजाओ आंदोलन. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी सेनगाव तालुक्यातील बेसुमार होणाऱ्या अवैध रेती उत्खननाची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी व गोरगरीब घरकुल लाभार्थ्यांना मुबलक दरात रेती उपलब्ध करून द्यावी ही प्रमुख मागणी आहे. प्रशासनाने लक्ष केंद्रित करण्यासाठी आज शिवसेनाच्या वतीने ढोल बजाव आंदोलन छेडले असून परिणामी अवैध रेती प्रकारावर अंकुश न बसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात शिवसेनेच्या वतीने ढोल बजाव आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी दिला आहे.